लोकसभेतील मंजुरीनंतर वक्फ दुरुस्ती विधेयक राज्यसभेत सादर. केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरण रिजिजू यांनी सादर केलं विधेयक. अमेरिकेनं लावलेल्या टेरिफबाबत मोदी आणि अर्थमंत्र्यांनी जनतेला माहिती द्यावी, उद्धव ठाकरेंचा मोदी सरकारवर हल्ला. एक मे पासून एक राज्य एक नोंदणी सुरू होणार. राज्यातील कोणत्याही कार्यालयात दस्त नोंदणी करता येणार. वेळेची बचत आणि अनावश्यक खर्च टाळण्यासाठी महसूल खात्याचा मोठा निर्णय. पुण्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल. अल्पसंख्याक विभागाचा राज्य उपाध्यक्ष शंतनू कुकडे याच्यावर बलात्काराचा गुन्हा, बाललैंगिक अत्याचाराअंतर्गत पॉक्सोचा गुन्हा दाखल. एका सेलिब्रिटीची हत्या करण्यासाठी आलेल्या पाच जणांना अंधेरी इथनं अटक. आरोपी बिश्नोई गँगशी संबंधित असल्याचा दावा. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पावसाची हजेरी. नाशिक, सिंधुदुर्ग, धुळ्यात अवकाळीचा तडाखा, पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी संकटात.